ओ रवी दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार. कसं काय येणं केलं?
अहो काय झालं माहितीये का, म्हणलं चला देता देता तुम्हाला भेट घ्यावा आणि तुम्ही बरं झालं रस्त्यात भेटले.
हा,
अहो किती आणायचे तुमच्या नावाचे पत्र?
काय काय प्रश्न आहे?
अहो ले पत्र आले तुमच्या नावाचे.
काय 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 म्हणणे?
एक काम करा बाबांनो, तुम्ही ना मला पहिला झाडू द्या.
हा,
हा झाडू द्या. अहो खरंच हा झाडू फिरवा. अहो एवढं मोठं तुमचा प्रभाग, उच्च भ्रू प्रभाग आहे आपला, कचऱ्याच्या समस्या लय आहेत हो.
काय त्याला पालिका आणि निष्क्रिय निष्क्रिय राजकीय प्रशासन.
मग ते झाडून आपल्याला तो झाडू फिरवायचा आहे.
शंभर टक्के फिरवायचं आहे.
आता या प्रश्न जनतेने पाठवलेत, ह्या पत्राची तुम्हाला उत्तरं द्यावी लागणार.
बर बर, शंभर टक्के देणार आणि त्याच्यावर पर्याय पण काढणार.
नक्की नक्की?
शंभर टक्के.
चला मग ह्या झाडूने आपण
हा, घ्या झाडू. भ्रष्टाचार, पालिकेतला भ्रष्टाचार पण साफ करू आणि प्रभागातला कचरा देखील साफ करू.
हा नक्की का?
शंभर टक्के, शंभर टक्के.
नक्की झाडू चालणार? चला मग
दिल्ली आणि पंजाबमध्ये फिरवलाय, इथं पण शंभर टक्के फिरवणार.
इथं पण फिरवणार. चला मग
चला चला
इकडे चला.
चला चला.